Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आषाढी एकादशी आणि इथं मी खिचडी बनवली आत्यांसाठी, कारण आत्या चालल्या आहे दिंडीत.
दिंडी
इथं आमच्या गावातून दिंडी जाणार आहे कोटमगावला,
इथं कोटमगावला.
विठोबाच्या कोटम गावला.
तर तिथं चालले.
हा, तिथं पण विठोबाचं मंदिर आहे.
तुम्हाला जायचं का दिंडीत?
नको.
आणि हे आमच्या दर्शनासाठी उठले.
हो, नाही तर ते अजून उठलेले नसते, पण रात्रीच त्यांना वॉर्निंग दिलेली होती म्हणून लवकर उठले.
ते अजून झोपेल असते. हा.
कोटम गावच ते मग.
ताई पण चालले, चला ताईंचं दर्शन वगैरे करून येऊ. चालल्यात अशी दर्शन घेऊन जायचं असतं ना, मग दीदी दर्शन घेत आहे, मी घेतले.
हा
सांगा विठ्ठलाला.
हा हा सांगू सांगू.
हा हा जा तुम्ही, मी थांबते. सगळे जाते पण आता बाळामुळे नानीला नाही जाता येणार आहे. आत्या कधी असं एवढ्या लांब दिंडीत वगैरे गेलेल्या नाही आणि लांब नाही, आमच्या गावाजवळच वीस किलोमीटर अंतरावर कोटमगाव म्हणून आहे. तर सगळ्यांना, बहुतेक लोकांना माहीत असेल, देवीचं आहे ते कोटमगाव, म्हणजे तिथं देवी आहे. तर नवरात्रात आम्ही पण जात असतो आणि तिथंच जवळ काहीतरी बाजूलाच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर पण आहे. तर तिथं पण लोकं जातात एकादशीला. तर ह्या वर्षीच आमच्या गावातून पहिल्यांदाच दिंडी निघाली तिथं जायला. तर मग तात्याताई पण होते, मग आत्यांना वाटलं चला जाऊ, तर जाणार आहे आत्या आता थोड्या वेळात निघतील, हे सोडणार आहे आत्या त्यांना. तर चला बघू आत्यांचा एक्सपिरियन्स कसा असतो दिंडीचा. सगळ्यांचं दर्शन घेत आहे आता. ही आंघोळ वगैरे झाली त्यांची,
मंदिर.
जी पॅकिंग वगैरे झाली सगळी. चला निघाले आता, दादा खर्ची देते,
तो अभी सुनील दादा जा रहे हैं इनको गाँव तक छोड़ने.
वहां तक छोड़ने जाते मंदिर.
हे चाललंय त्यांना सोडवायला दिंडी. मग पायी पायी जा ना तुम्ही पण त्यांच्यासोबत.
कोणासोबत?
ते म्हणते वा तक छोडने जा रहा हूँ, म्हटलं पायी पायी जा मग त्यांच्यासोबत.
चला पुरी हो, या का?
हा हा
या या दुपारून हजर आहे मी या.
<laughs> चला बाय बाय.
Bye bye.
आशीर्वाद द्या ना.
काय आशीर्वाद द्यायचा मला तेच नाही कळत.
डोक्याला ताण देऊ नको, सुखी राहा.
हा, जास्त डोक्याला ताण देऊ नको, मध्ये मध्ये डिस्टर्ब नको करीत जाऊ. मी पहिले प्या- पाहत असतो त्याला मला
म्हणजे पाया पडले ते डिस्टर्ब होते.
पिक्चर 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 पाहत,
नाही नाही, नाहीतर मूवी वगैरे बघतोय त्याच्यामुळे येऊन बंद करीत नको जाऊ.
पिक्चर पाहू देत जाय
हा आशीर्वाद नाहीये, या सूचना आहे.
देव तुला देव तुला चांगलं प्रगती करो तुझ्या चॅनलची,
हा याला आशीर्वाद म्हणू शकतो.
भरभराटून.
भरभराट हो.
तुझे जे स्वप्न आहे तुझे जे स्वप्न आहे ते सगळे पूर्ण हो.
दूधो नाव फुतो सगळे पूर्ण हो.
लाल रिबीन कापायचे बिपायचे सगळे.
हा, ते कोणतं लाल रिबीन कापायचं स्वप्न आहे ते बी पूर्ण हो.
हा, शेवटी आणलंच मी स्वप्न पूर्ण.
शेवटी करणारच.
पायी फुफा ठा ते गाणं बी लावायला भेटावं तुला.
हा, तुझ्या प्रत्येक स्ट्रगल मध्ये ते गाणं असावं.
भाई आशीर्वाद से पार.
बाकी आमचा सपोर्ट बाकी आमचा सपोर्ट तर आहेच.
हो,
अगो बाई, आंघोळ करून दोन तास झाले.
पाहिलं का?
तुम्ही राहून गेल त्या बाकीच्यांशी पडलं पाय.
मी सगळ्यांच्या पडले बरं.
अरे
मी कॅमेरा नाना तात्या गेले आता, तात्या आल्यावर पडू आता.
नाना नाना राहिले फक्त. ताते गेले, नाना राहिले फक्त.
चला घर वगैरे पुसून घेते आता. आज काही जास्त स्वयंपाकाचं काही लोडच नाही, आज फक्त खिचडी आणि बरबट बनवायचे. आवाज थोडा कमी करा, त्याच्यामुळं घर वगैरे पुसते, बाकीचं सगळं आवरून घेते आणि मग निवांत नंतर खिचडी खायची ना, आता नाही खायची. किती खिचडी आणि बरबट झिरकं.
फक्त खिचडीच आहे का?
अजून काय खाणार तुम्ही मग?
बस.
पापड्या तळायच्या?
हम्म.
हम्म, उपवास आहे आज.
आणि खिचडी चांगल्या क्वालिटीची खिचडी.
रोज रोज चांगली नाही राहत का?
कधी खाणार आहे मी? एक वाजता खाणार आहे.
नाही, रोज चांगली नाही राहत का? नाही,
ज्या दिवशी जास्त क्वांटिटीत बनवायची राहते ना त्या दिवशी चांगली नाही बनत.
चांगलीच असते. तुम्ही तुम्ही बळ
ज्या दिवशी छोट्या क्वांटिटीत राहते ना त्या दिवशी चांगली बनते.
काय खोटं बोलते, खाते तर सगळं.
खावं तर लागतंच, काय करणार.
हां हां. चला, माझं बाकीचं सगळं काम आवरले. आज घरं वगैरे पुसले, ओटा धुतला, मी सगळं काम आवरले. आता खिचडी बनवते आणि जिरकं बनवते. हे चालले प्रशांतचे ड्रेस आणायला. त्यांचं तेरा तारखेला लग्न आहे, तर नाशिकला चालले ड्रेस आणायला. म्हणजे त्यांनी घेऊन ठेवलेले, पण अल्टर वगैरे करायचे होते ना, तर ते आणायचे होते, त्याच्यासाठी हे चालले प्रशांत सोबत. आणि आमचं फराळाचं झालेलं आहे आता, खूप जास्त झालं फराळाचं. आता एवढा सगळा राडा आवरायचा आहे. आल्या का त्या?
बल्ल झालं थोडं.
हा,
कशी झाली तुमची दिंडी?
चांगली झाली एकदम.
<laughs> पाऊस वगैरे नाही लागला ना?
लय लोक होते पहिल्या तिच्या मानात, लय लोक होते,
हा, पाहिलं ना मी व्हिडिओ.
आम्ही दाजीचं स्टेटस पाहिलं.
लय लोक होते.
आधी तात्या ना, आधी तुमचं होतं.
शिरीष शंभर एक तरी असतील.
हा ना.
हा, भरपूर लोक होते, एवढे होते म्हणे.
पाऊस वगैरे नाही लागला?
हा, नाही पाऊस नाही लागला अजिबात.
पाऊस नाही लागला ना?
इकडं देवळावर गेला पाऊस उघडून गेला
हा
हा,
सकाळीच, इकडंच पाऊस उघडून गेला. परत आता तिकडं गाडीत बसलो, तिकडून निघायला आणि तेव्हा पाऊस चालला.
इकडे सारखा चालू.
चालताना अजिबात नाही लागला, कुठंच नाही लागलं.
हा ना.
छत्री तर उघडली सुद्धा नाही.
<laughs>
तिकडून जा गाडीत बसलो ना तेव्हा दर्शन बिर्शन झाल्यावर मग चालू झाला.
चला आता संध्याकाळच्या फराळाची तयारी करते. तर संध्याकाळी आम्हाला बनवायचे साबुदाणा वडे. त्याच्यासाठी बटाटे उकडायला ठेवते आणि त्याच्यासोबत रताळं आणि दूध. हे बघा, हे रताळं ते पण शिजवून घेते. ज्यांना रताळं आणि दूध खायचं ते ते खातील, ज्यांना वडे खायचे ते वडे खातील. मला आणि दीदीला तर काही रताळं आवडत नाही, तर आम्ही दोघी नाही खाणार. आत्या दादा हे खातील. आणि हे तर अजून आलेलेच नाही, यांना यायला आठ साडेआठ वाजतील, त्याच्यामुळं हे आल्यानंतरच फराळाचं करतील. तर चला बटाटे उकडवायला ठेवते. दीदी खजूर परतताय तुपामध्ये, परतल्यावर चांगली लागते. आणि दादांना तशीच खायची, मग ती बाजूला काढून ठेवली. काय म्हणत्या?
तुपात परतलेली एक नंबर एकदम.
हम्म, टेस्ट लागते त्याची छान. आम्ही एक जुगाड केलेला आहे. सकाळी बरीच खिचडी उरली होती आमची, तर त्याच्यात आम्ही बटाटे किसून घेतले, म्हणजे उकडलेले बटाटे किसून घेतले आणि मिरची मीठ टाकून ते मिक्स केलं चांगलं.
थोडीशी मिरची.
आणि आता मी त्याचेच वडे बनवणार आहे.
जमते पाच मिनिट करू.
हां, हे बघा सगळं आवरलं आहे माझं. आणि आमचं सगळ्यांचं तर झालं आहे जेवण वगैरे सगळं आवरलं आहे, फक्त आता यांचं बाकी आहे. हे काय माहीत जेवण येतात की नाही म्हणलेले तसे, एखाद्या वेळेस घरीच येतील जेवायला. बघू आल्यावर करू वडे वगैरे. सव्वा दहा वाजत आले, आता येतीलच हे पंधरा वीस मिनटात. तर साबुदाणा वड्याचं पीठ बनवून ठेवते आणि मग ते आले की गरम गरम तळून देते त्यांना. बघा असे बनवून ठेवले, ते आले का गरम गरम तळून देईन. आत्ताच आले हे आणि आले आले आम्ही त्यांना जेवायला बसवलं, कारण आता दादा त्यांना पण झोपायचं आहे, उशीर झाला, अकरा वाजत आली.
चमचा दे.
हम्म. हो
कसा झाला तुमचा प्रवास,
मस्त झाला,
कसं वाटलं तुम्हाला?
लय मजा आली.
बर झालं यांचं जेवण वगैरे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.